नमस्कार, बोलभिडूच्या हवा कुणाची या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आपण आता आहोत भुसावळमध्ये आणि जळगाव जिल्ह्यामधलं भुसावळ हे एक मोठं जंक्शन आहे. अर्थात भुसावळ येतं रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये. इथं जळगाव आणि रावेर असे दोन मतदारसंघ आहेत आणि रावेर मतदारसंघामध्ये रक्षा खडसे विरुद्ध श्रीराम पाटील अशी एक लढत आहे. इथं वंचितचे पण उमेदवार आहेत. आपण मरीमाता चौकामध्ये आहोत. इथं आज अक्षय तृतीया आहे, त्यामुळं जी दुकानं आहेत ती पूजेच्या सामानाने फुलांनी भरून गेलेली आहेत. आपण इथल्या नागरिकांशी बोलूयात. आम्ही भुसावळला आलेलो आहोत पुण्यावरनं. रावेर मतदारसंघ आहे. इथं रक्षा खडसे विरुद्ध श्रीराम पाटील अशी लढत आहे. पण हवा कुणाची आहे नेमकी? खडसेंची आहे, पाटलांची आहे? कारण आता एकनाथ खडसेंची घरवापसी पण झालेली आहे. काय एकंदरीत आहे?
खडसेंची वापसी झाली त्याच्याबद्दल वाद नाही. खडसेंचं वर्चस्व चांगलं आहे, परंतु राजकीय परिस्थिती महाराष्ट्रातली वाईट केली या लोकांनी. जे राजकारण महाराष्ट्रात घडलं ते अत्यंत चुकीचं झालेलं आहे.
हां हां, म्हणजे फोडाफोडीचं राजकारण जे झालं ते.
आणि नकली म्हणणं, नकली हा शब्द अत्यंत वाईट. नकली म्हणू नये.
हां, नकली नकली शिवसेना वगैरे.
ज्याच्यावरती तुम्ही वाढलेत, ज्यामुळे मोठे झाले, त्याला नकली कसं म्हणता येईल तुम्हाला?
हां, नकली कसं म्हणतात
हां, हा मूळ मुद्दा आहे. आणि मराठी माणसाने आपली अस्मिता जपावी.
मराठी माणसं म्हणजे तुमचा असं म्हणणं आहे की जे उद्धव ठाकरे किंवा शरद पवार यांना सहानुभूती आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही, जे महाराष्ट्रात घडलं ना ते नको घडायला.
ते नको घडायला होतं.
हां,
पण आता स्थानिक मुद्द्यावरती मला सांगा, रक्षा खडसे
मातोश्रीवरती सर्व काही मार्गदर्शन घेतलं आणि ज्यांच्यामुळे वाढले त्यांना चुकीचं म्हणणं हे गैर आहे.
वाढले, बरोबर, त्यांना चुकीचं म्हणणं, बरोबर बरोबर. आणि नकली म्हणणारे अमित शहा स्वतः मातोश्रीवरती येत होते, हा तुमचा मुद्दा.
हां हां,
तुम्हाला वाटतं पण हा मुद्दा लोक विचार करतील मत देताना?
बाबा करतात करतात, सर्व करतात.
करतात.
आणि महागाई, रोजगारी, मुलांच्या काही रोजगारी, बेरोजगारी हा ज्वलंत प्रश्न.
पण मला सांगा, महागाई आणि बेरोजगारी हा मुद्दा महत्वाचा आहे. बघा, फार महत्व,
आणि लोकसंख्येला आळा घालायला पाहिजे कुठंतरी.
लोकसंख्येला आळा घालायला पाहिजे. बर,
जी तफावत आज दिसते आहे ज्या ती नको.
हां, तुम्ही ताजा मुद्दा उचलताय.
हां,
बरं ठीक आहे, पण मला सांगा, हां बोला.
हा, हमालीचा भाव वाढवून टाकाव ना.
आम्हाला मला सांगा, रक्षा खडसे जे आहेत 10 वर्ष इथल्या लोकप्रतिनिधी आहेत, त्यांचा संपर्क आहे का? आम्ही असं ऐकलं की त्या फार भेटत नाहीत, मोदी लाटेवरती निवडून आलेले आहेत, त्यांच्याबद्दल नाराजी पण होती भाजपमध्ये वगैरे. तुम्हाला काय वाटतंय ह्यांच्याबद्दल?
हे यांचं सांगा.
बरं ठीक आहे.
आमदार जास्त शहरात ॲक्टिव्ह नाही राहत. इथले जे स्थानिक आमदार आहे ना ते ॲक्टिव्ह राहत नाही.
ॲक्टिव्ह राहत स्थानिक आमदार, हां हां,
रक्षा खडसेबद्दल होतं म्हणजे नाथाभाऊंच्या वर्चस्वामुळे रक्षा खडसेंचं कामं सर्व काही होतात आणि करतात ते.
बरोबर. पण त्यांचा संपर्क आहे का त्यांचा?
हा, करतात ते काही यांच्या माध्यमातून, नगरसेवक वगैरे लोकांच्या माध्यमातून त्यांचे कामं चालू असतात.
मला सांगा, तुम्हाला काय वाटतं, रक्षा खडसे या 10 वर्ष इथल्या खासदार आहेत, त्यांनी कामं केलीत का? विकास केलाय का?
काहीच केलं नाही, काही नाही केलं, नाही केला.
नाही विकास केला काय?
बरं.
मग आता श्रीराम पाटील जे उद्योजक आहेत, ज्यांची पाटी कोरी आहे असं म्हणतात, हां, तर काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल आता?
हां. हां हां. करतील ते, त्यांचा प्रयत्न करतील ते, त्यांना करतील ते प्रयत्न.
हां
खडसे म्हणजे इथे एकनाथ खडसे महत्वाचा फॅक्टर आहे का?
हां, मग करतील ना.
पण खडसेंचा अजून प्रवेश लांबला आहे, म्हणजे अजून आलेले नाहीत.
हां हां,
काय वाटतं तुम्हाला आता एकंदरीत?
मिळून जाईल.
मिळून जाईल रक्षा खडसेंना.
हां हां हां.
आपण आणखीन घेऊयात. इथं जे वातावरण आहे ते साधारणतः एकनाथ खडसे यांचा प्रभाव खूप आहे. रक्षा खडसे त्यांची सून आहे, पण रोहिणी खडसे जी मुलगी आहे ती मात्र ह्याच्यामध्ये आहे, म्हणजे जे विरुद्ध उमेदवार आहे श्रीराम पाटील त्यांचा प्रचार रोहिणी खडसे करणार आणि एकनाथ खडसे जे आहेत ते रक्षा खडसेंचं. हे काय आहे कौटुंबिक साटलोट असं पण?
ते तर त्यांचं परिवाराचं आहे हो, दोघं पक्ष आपल्याकडे राहिले पाहिजे.
ओके, म्हणजे सत्ता कुठेही आली तरी हे राहिलं पाहिजे.
मग राहिलं पाहिजे.
पण ह्याचा विचार जनता करते का, काय करते? म्हणजे मला
जनता नाही करत त्याचा विचार काही, जनताना फक्त BJP पाहिजे बस.
बीजेपी पाहिजे. बरं, मग रक्षा खडसेंना परत एकदा चान्स आहे हॅट्रिक.
बस, बिलकुल 100%.
बरं, कशावरती काय कामं केलीत का मोदींचा लाटा?
कामं केलीत ना, दिसता ना कामं, ते काय सांगून थोडी करता कामं.
ओके, तुम्ही समाधानी आहात त्यांच्या कारभाराबद्दल?
हो, समाधानी BJP यायला पाहिजे.
बरं बरं, श्रीराम पाटील यांच्याबद्दल काय म्हणाल?
आणि
ते उद्योजक आहेत, त्यांची पाठी कोरी आहे. आता ते असं म्हणतात की लोक हाच राम तुमची रक्षा करेल.
आता ते तर नवीन आहे हो, त्यांना आता कोणी ओळखत नाही जास्त लोक श्रीराम पाटलांना.
हां, बरं. आणि इथं वंचित फॅक्टर आहे का? जे ब्राह्मणे आहेत ते पण त्यांचा पण जनसंपर्क चांगला आहे असं म्हणतात.
नाही, वंचित नाही, नाही, ते जातीवर करतील लोक, करतील बहुतेक, काही लोक करतील, काही नाही करणार.
नाही, जातीवरती करतील? बरं, पण इथं जात फॅक्टर पण आहे का? कारण असं त्या ज्या आहेत त्या गुजर समाजाच्या आहेत, पण लेवा पाटील समाजाचा पण इथं प्रभाव आहे.
आहे काही काही लोकांमध्ये आहे तसं आहे.
आणि OBC Maratha असं पण होईल?
नाही, तसं काही नाही होणार.
तसं नाही होणार. ओके, बघा यांचं म्हणणं आहे की खडसे जे आहेत त्या काम करतायत आणि भाजपला लोक मतं देतील. आपण या बाजूला जाऊयात. रक्षा खडसे आहेत, त्या उभारलेल्या आहेत, 10 वर्ष त्या इथल्या खासदार आहेत.
बरोबर
एकनाथ खडसे जे आहेत त्यांचे वडील ते आता परतीच्या मार्गावरती जवळपास आहेत, त्यांचा प्रभाव दिसतोय. पण दुसरीकडे श्रीराम पाटील आहेत, उद्योजक आहेत, एक नवा चेहरा आहे.
बरोबर बरोबर.
काय बघताय तुम्ही? तुल्यबळ लढत आहे, इथं एक वंचितचा पण उमेदवार असा आम्हाला कळलं, ब्राह्मणे नावाचा पण आहे. काय मुद्दे काय महत्वाचे असतात?
तुल्यबळच म्हणजे लढत आहे ती दोघांमध्ये, रक्षा खडसे आणि श्रीराम पाटीलमध्ये.
श्रीराम पाटील यांच्या दोघात लढत होईल, पण कसं वाटतं तुम्हाला दोघांबद्दल?
बरोबर.
प्रचार कसा सुरू आहे? लोकांच्या विकासाचे मुद्दे येत आहेत का?
प्रचार असा सुरू आहे की श्रीराम पाटीलचा प्रचार जास्त सुरू आहे आणि रक्षा खडसेचा कमळामुळे कमी प्रचार सुरू आहे.
हां, ओके, त्या भाजपमध्ये असल्यामुळं त्या म्हणजे आणि एकनाथ खडसे आता आल्यामुळं त्या कदाचित निर्णय.
बरोबर बरोबर
पण मला सांगा, त्यांची जी एक खडसेंची मुलगी आहे रोहिणी खडसे, त्या मात्र राष्ट्रवादीमध्ये आहेत आणि सून मात्र भाजपमध्ये आहे.
बरोबर बरोबर. भाजपमध्ये आहे.
तर हे काय आहे नेमकं साटवलोटं? म्हणजे सत्ता कुणाची आली तरी आपल्याच घरात असं काय आहे?
नाही, तसं काही नाही आहे.
तसं नाही. तुम्हाला हा मुद्दा फार महत्त्वाचा वाटत नाही?
महत्त्वाचं वाटतं.
बरं, मग महत्त्वाचा मुद्दा काय वाटतो? इथं पाणी मिळतंय का? इथं सिंचनाचे प्रकल्प जे आहेत ते झालेत का? इथं
नाही नाही, काहीच झालं नाही इथं भुसावळमध्ये, असं काहीच काम झालं नाही आहे भुसावळमध्ये.
काम नाही. भुसावळचे काय प्रश्न आहेत? भुसावळ एक मोठं जंक्शन आहे रेल्वेचं असं आम्ही ऐकलं.
बरोबर बरोबर.
तर भुसावळकरांच्या काय मागण्या आहेत? काय बघतात?
भुसावळकरांच्या मागण्या आहे की आता 12-10 दिवसातून एकदा पाणी येतं आहे.
10 दिवसात एकदा पाणी येतं?
एकदम हो, 10 दिवसातून एकदा पाणी येतं आहे.
अरे बाप.
हो, पाण्याची खूप समस्या आहे.
आणि हां हां
अमृत योजना अजून म्हणजे 4 वर्ष झाले अमृत योजनेला,
हां, हां,
अजून काही म्हणजे पूर्ण होतं ते त्याला अजून 5 वर्ष लागतील. म्हणजे हे काय विकास आहे का?
आम्ही असं ऐकलं की कोरोना काळामध्ये इथं किसान रेल्वे रेक पण सुरू झाला होता, तो पण बंद आहे, कारण केळी हा फार इथला महत्त्वाचा हे आहे.
बरोबर बरोबर, सर्वच बंद आहे, सर्वच बंद आहे आता.
सर्वच बंद आहे.
हो हो.
ठीक आहे, आपण बघूया. तू ऐकतोयस चर्चा, तरुण आहेस, तुला काय वाटतं या लोकसभा निवडणुकीबद्दल?
मला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकच वाटतं की आपण फक्त गावाचा विकास न बघता देशाचा पण विकास बघितला पाहिजे.
देशाचा, लोकसभेची निवडणूक आहे देशात,
हां, लोकसभेची निवडणूक ही देशासाठी असते, तर फक्त देशाचा विचार केला पाहिजे की देशात विकास कोण करतोय, ना की उमेदवार. आता कसं असतं, पक्षामध्ये काय होतं की ज्यावेळेस आमदारकीचं इलेक्शन येतं त्यावेळेस आमदाराचा विचार केला पाहिजे, नगरसेवक वार्डाचा जो इलेक्शन येतं त्यावेळेस नगरसेवकाचा विचार केला पाहिजे, स्थानिक
म्हणजे स्थानिक प्रश्नासाठी नगरसेवक आमदार, खासदाराचं जे आहे ते देशाचं धोरण.
उमेदवाराचा विचार लोकसभेत देशात
मग त्या दृष्टीने तुला कोण उमेदवार योग्य वाटतो मग?
उमेदवार कोणी जरी असला तरी आमचा उमेदवार एकच आहे, मोदी.
मोदी.
हां, कारण की तो देशाचं नेतृत्व करतो आहे.
हो,
वर्ल्डमध्ये आज कोण टॉप लिस्टमध्ये आहे? मोदी.
मोदी.
आणि सगळ्या गोष्टीमध्ये आम्हाला एकच योग्य वाटतं, उमेदवार कोणी जरी असला, रक्षा खडसे, रक्षाताई पण असले, आम्हाला त्यांच्याशी काही घेणं देणं नाही आहे.
हां हां, तुझं म्हणणं आहे की हॅट्रिक करणार मोदी आणि तर रक्षा खडसे पण हॅट्रिक करणार.
हां हां, हॅट्रिक करणार करणार करणार.
पण मग मला सांग की मोदी आहेत, मग त्यांना सुद्धा विकासावरती मतं न मागता ते आता हिंदू मुस्लिम भारत पाकिस्तान का करायला लागले?
नाही ते असं नाही बा, याच्या अगोदर बी ऐकून घ्या या.
बेरोजगारी, महागाई असेल, पेट्रोल, माझा प्रश्न ऐकून घे.
हां हां, बोला बोला.
<coughs> पेट्रोलचा भाव असेल, डिझेलचा भाव असेल, महागाई, शेतकऱ्यांमध्ये आज रोष आहे, मग हे मुद्दे नाहीत का महत्वाचे?
हां, नाही नाही, सगळे मुद्दे ना वेळोवेळी बदलत राहतात. इकॉनॉमी रेट जर वाढतोय म्हणजे महागाई कशी वाढते, जेव्हा रेट वाढता. आता आपण जमीन जर घ्यायला गेलो, काल ती 10 लाखाची होती, आज ती माणूस 15 लाखाला सांगतो, मग ते रेट नाही वाढत का? बरोबर आहे सगळ्या गोष्टी.
हां हां, तुझं म्हणणं की उत्पन्न वाढलं, हे वाढलं, महागाई पण वाढली,
हां, सगळ्याच गोष्टी वाढतात. असं नाही प्रत्येकाला प्रत्येक गोष्टी नोकरी आहे ना.
पण नोकऱ्या आहेत का तुमच्या शहरामधल्या तरुणांना नोकऱ्या आहेत?
हो हो, अहो साहेब, आमच्या शहरामध्ये केंद्रामध्ये आता रेल्वेच्या ज्या भरत्या झाल्या होत्या, माझा भाऊसुद्धा आता रेल्वेत लागला, ते बी बिना पैशाने.
रेल्वेत लागलं.
कोणी म्हणत असेल नोकरी लागत नाही, असं नाही, ज्याच्यामध्ये कर्तृत्व असलं तो नोकरीला लागू शकतो.
तुझं म्हणणं भ्रष्टाचार लाचखोरी नाहीये.
भ्रष्टाचार एक रुपयाचा पण नाही आहे. मी तुम्हाला आजही सांगतो, माझे 2 भाऊ सर्व्हिसला आहे, एक पोलीसमध्ये आहे, एक रेल्वेमध्ये आहे. आज ते नोकरीला लागले, ते त्यांच्या कर्तृत्वावर लागले. चालता चालता नोकऱ्या तर कोणाला लागणार नाही, बरोबर आहे की नाही?
बरोबर,
तुम्हाला अभ्यास करावा लागेल ना त्या गोष्टीचा. तुम्ही फक्त शिक्षण करसाल आणि नोकरीचा फॉर्म नाही भरणार तर नोकरी ऑटोमॅटिक थोडी लागणार आहे.
बरोबर.
आता तुम्ही ज्या ठिकाणी उभे आहात तर त्या तुम्ही ज्यावेळेस अप्लाय केला त्यावेळेसच तुम्ही त्या ठिकाणी उभे आहे ना, ऑटोमॅटिक तर तुम्हाला कोणी हां, देशाचा जो विषय आहे तो देशाचा विचार करायला.
तुझं म्हणणं की ही देशाची निवडणूक आहे, ते विचार करा. आपण विचारूया, आपण अजून काय यांना विचारूया. हो, यांचं असं म्हणणं आहे की मोदी जे आहेत ते देशाचे नेते आहेत आणि विकास भरपूर होतोय, ही काय स्थानिक निवडणूक नाही आहे नगरसेवकाची किंवा आमदाराची, तर हे तुम्हाला पटतंय का?
नाही, ते बरोबर आहे.
हां, देश पातळीवरती.
देश पातळीवरचे मुद्दे देश पातळीवर घ्यायला पाहिजे, त्याच्याबद्दल काहीच हरकत नाही.
पण बेरोजगारी, महागाई,
आणि नेतृत्व चांगलं आहे, देशाचं नाव उज्ज्वल केलं, त्याच्याबद्दल वाद नाही. मोदींनी सर्व क्षेत्रामध्ये.
तुम्हाला काय वाटतं ही निवडणूक देशाची आहे? यांचं म्हणणं आहे की तुम्ही स्थानिक पातळीवरती बघू नका, इथं कोण आमदार आहे खासदार, मोदीच बघायचं.
नाही नाही, मोदी, फक्त मोदी, फक्त मोदी सरकार वरती बघा.
पण इथं 10 दिवसातनं पाणी येत नाही, त्याचं काय करायचं? 8 दिवसातनं पाणी येतंय.
चालू आहे आता ते सर्व दूरच प्रश्न आहे का, त्याला काही इलाज नाही ना.
हां, महागाई वगैरे काय?
होईल होईल पुढे. महागाई तर सर्वांनाच लागू आहे ना, महागाई तर सर्वांनाच आहे ना साहेब.
महागाई वगैरे बर, सर्वांनाच लागू आहे. तुम्हाला वाटतं की देशाचा विचार केला पाहिजे?
बरं, वॅकन्सीचं म्हटलं तर पॉप्युलेशनच्या हिशोबाने एवढी वॅकन्सी नाही आहे. आज जेवढी पॉप्युलेशन वाढली आहे त्या हिशोबानं नोकरी सरकार कोणतीही सरकार देऊ नाही शकत.
ओके, पॉप्युलेशनचा मुद्दा इथे येतोय, लोकसंख्या वाढीचा मुद्दा इथं परत येतो आपल्याकडे.
हां, म्हणून
काही आपण हे महिला त्यांना आपण विचारूया. मॅडम, मला सांगा, लोकसभेची निवडणूक आहे, आम्ही तुमच्या भागामध्ये आलेलो आहोत. महागाईचा मुद्दा आहे का, बेरोजगारीचा मुद्दा आहे का? आम्ही असं ऐकलं की 8-10 दिवसात नाही तर पाणी मिळतंय, हे खरं आहे का?
9 दिवसानंतर पाणी येतं.
मग तुम्ही कसं करताय ऍडजस्ट? 8-8, 10-10 दिवस पाणी येत नसेल तर विकतचं पाणी घेता काय?
करावंच लागतं आणि पाणी पण घाण असतं.
पाणी पण घाण असतं, विकतचं पाणी घ्यावं लागतं.
लोकसभेमध्ये पाण्याचा मुद्दा नसतो.
विकतचं तर नाही घेत.
हो, कधी कधी जार घ्यावं लागतं.
हां,
हां.
बोला बोला.
जार घ्यावं लागतं. बरं, पण मग हे जे नेते आहेत फक्त निवडणुकीपुरते येतात का?
बा
मग 5-10 वर्ष गायब होतात, नाही काम कोण काम करतंय तुमच्याकडं? काय वाटतं तुम्हाला, कोण आहे आता?
तर
तुम्हाला उमेदवारांची नावं माहिती आहेत का इथले? रक्षा खडसे, श्रीराम पाटील वगैरे, आता एकनाथ खडसे जे आहेत ते परत
असे मध्ये तर कोणी येतच नाही ना.
कोणी येत नाही, फक्त इलेक्शनच्या वेळेस येतात.
<laughs> इलेक्शनच्या वेळेसच येतं ना.
बरं, ठीक आहे. काका, तुम्ही काय सांगत होता? काय म्हटलं तुम्ही? 8-8, 10-10 दिवसांचं पाणी येते, खरं आहे का?
खरंच आहे, पाण्याबद्दल बरोबर आहे, पण पाण्याचा मुद्दा लोकसभेत नसतो काका.
हां हां, बरोबर, हां,
लोकसभेमध्ये राष्ट्रीय मुद्दा असतो कधी बी, लक्षात ठेवा.
अगदी बरोबर आहे. मग काय वाटतं तुम्हाला, कुठले महत्वाचे मुद्दे आहेत राष्ट्रीय?
आम्हाला फक्त मोदी पाहिजे बस.
तुम्हाला फक्त मोदी पाहिजे, म्हणजे इकडं 8-10 दिवस पाणी नाही मिळालं तरी तो नाही नाही तो आमदाराचा आणि ह्याचा मुद्दा आहे तुमचा, म्हणजे नगरसेवकाचा आणि आमदाराचा मुद्दा आहे, खासदाराचा नाही आहे.
अहो, पाण्याचा मुद्दा नाही आहे ना. हां, नाही,
बर, पण आता मग पण मोदी मग हिंदू मुस्लिम वगैरे का करतायत असं वाटतं तुम्हाला?
बरोबर 22 रुपये
पाकिस्तान पाकिस्तान हिंदू मुस्लिम हा प्रचार का सुरू आहे आता?
त्याचे मुद्दाम करताय दुसरे लोक, मोदी नाही करत आहे. मोदीने मग पुष्कळ सवलती दिल्या आहे मुसलमानांना, ते 3 तलाक म्हणा काय म्हणा.
मोदी नाही करत आहेत. हां हां, बरोबर.
मग अजून तुम्ही त्यांचं नाव काय खराब करताय? मुस्लिमांचा काही प्रश्न नाही याच्यामध्ये लोकसभेमध्ये, हिंदूंचा बी नाही आहे.
नाही ना प्रश्न काय, हिंदूचा पण नाही आहे.
नाही, फक्त आम्हाला राम मंदिर, जिसने राम मंदिर बनाया उसको हम वोट देंगे.
Okay, जिसने राम को लाया आप उसको लाएंगे, बरोबर ना?
Okay boss,
हा, हे पटतंय का तुला?
धन्यवाद. घ्या वेलदोडा या.
जे आपल्या राष्ट्राचे मुद्दे आहे ते या लोकसभेमध्ये बोलले जातात.
हां
आणि राहिला मुस्लिमांचा प्रश्न, जर आपल्याला घरं मिळत आहेत तर ते काही जात धर्म पाहून मिळत नाही आहे.
हां हां, नाही नाही,
किंवा पाण्याचा प्रश्न आहे हा स्थानिक स्वरूपाचा आहे, जे तुम्ही हां नगरसेवक हो.
हो, स्थानिक म्हणजे इथले जे नगरसेवक किंवा आमदार आहेत त्यांचा प्रश्न आहे. हां,
आणि ही निवडणूक असं बघितलं, सगळेच बोलत आहेत की ही राष्ट्रनिर्मितीसाठीची निवडणूक आहे.
बर,
आणि अजून एक चान्स मोदींना भेटला पाहिजे असं सगळ्यांना तुम्ही बघून घ्या, तुम्हाला सगळीकडे तेच मिळेल.
अजून चान्स ओके, अजूनही चान्स भेटला पाहिजे. पण तुम्ही मोदींच्या बद्दल खरंच हे आहात का?
हो, अजून एक
हे बरोबर आहे मुद्दे राष्ट्र, कारण बेरोजगारी वाढते असं म्हणतायत, महागाई वाढते असंही म्हणतायत.
संतुष्ट आहे बघा. बेरोजगारी अहो, मी स्वतः आता एका ऑनलाईन पद्धतीने काम करतो म्हणजे, पण माझं रजिस्ट्रेशन, कंपनीचं रजिस्ट्रेशन फक्त 1-2 तासामध्ये झालं. आणि म्हणजे 2019ला केलं मी, 19च्या नंतर फक्त 28 रुपये लागलं, 40 रुपये खर्च लागला.
हां, 40 रुपये खर्च,
याच्या आधी मला म्हणजे फिरावं लागत होतं जिकडे असं, वेळ वाचला, पैसे द्या
म्हणजे वेळ वाचला तुमचा आणि पैसे द्यावे लागले नाहीत. हा मगाशी पण एक जण म्हटला की इथं आता भ्रष्टाचार कमी झाला. पण मला सांगा स्थानिक राजकारण काय आहे?
भ्रष्टाचार.
एकनाथ खडसे म्हणत होते ईडी लावाल तर मी सीडी लावेन, तसं काहीच नाही केलं त्यांनी आणि ते आता परत आले.
हे बघा,
तुम्हाला रुचलंय का?
ते राजकारण आहे शेवटी.
हां,
राजकारण नाही आवडलं तर नाही समजा, पण मग त्यांचेही काही आधीपासून ते भाजपामध्ये लहान म्हणजे मोठे झाले आणि मग काय भाजप वाढवली,
नाही म्हणजे आवडलं का खरं सांगा तुम्हाला? त्यांनी भाजपा वाढवली उत्तर महाराष्ट्रामध्ये, खानदेशमध्ये, मग त्यांना त्यांचं हे का नाही केलं, भाजपने सन्मान का नाही दिला? हे खरं तर त्याला मुख्यमंत्री करायला पाहिजे असं अनेकांचं मन वाटतं.
आता दिलं ना, आता परत ते सगळे शांत झालेत आणि त्यांचे सगळे ज्या
पण त्यांचा प्रवेश रखडला अजून, ते अजून होईल.
होईल होईल होईल. <laughs>
पण त्यांची मुलगी जी आहे ती राष्ट्रवादीमध्ये आहे, सून जी आहे ते भाजपात आहेत आणि खडसे कदाचित एक पाय भाजप आणि एक पाय राष्ट्रवादीत आहे.
हां, भाजपमध्ये, राष्ट्रवादी.
मग हे तुम्हाला असं साटलोटं वाटत नाही? प्रामाणिकपणे सांगा. हे
बघा, हे विधानसभेच्या गोष्टी आहेत, हा मुद्दा सध्याचा लोकसभेचा आहे.
लोकसभेचं आहे, बरं, म्हणजे दोन.
हां, आणि एकनाथराव खडसे सुद्धा रक्षाताईंना सपोर्ट करतात.
हां, हो, तेच आहेच, त्यात वादच नाही. म्हणूनच आता पवारांसमोर प्रश्न पडला काय करायचं.
<laughs>
मग श्रीराम पाटलांबद्दल काय, ते उद्योजक आहेत, तरुण आहेत, त्यांची पाठी कोरी असं म्हणतात, त्यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
श्रीराम पाटील बघा, एकंदरीत जर बघायचं झालं तर ते नवीन उमेदवार आहेत, त्यांना म्हणजे त्यांचं त्या एरियामध्ये असेल त्यांना उगा, पण संपूर्ण असं त्यांचं हे काही नाही आहे.
नवीन हो नाही, हा भाजपचा बालेकिल्ला आहे,
किंवा तुतारी हे नवीन चिन्ह आहे, लोकांना माहिती नाही आहे.
माहीत नाही अजून. हो,
हां, आणि राष्ट्रवादीचं जे घड्याळ आहे ते सगळ्यांना माहिती झालेलं.
हां, ते सगळ्यांना माहिती आहे.
हां
हो, तो तुतारीवाला माणूस हे चिन्ह पोचणं अवघड आहे,
हां, ते त्यांना खूप स्ट्रगल करावी लागेल अजून, ही पंचवार्षिक जाऊन ते अजून पुढे जातील.
पुढे जावं लागतं. बरं बरं, ठीक आहे, ओके.
ओके, धन्यवाद.
आपण विचारत, तुम्ही ऐकताय चर्चा ही, काय वाटतंय तुम्हाला? भाजपचा बालेकिल्ला आहे, एकनाथ खडसे माघारी आलेले आहेत, मोदींच्या नावावरती निवडणूक असं लोक म्हणतायत, पण काही लोकांचं म्हणणं आहे की इथं 8-8, 10-10 दिवस पाणी येत नाहीये, बेरोजगारीचा प्रश्न आहे, महागाईचा आहे, काय
ते आता आपल्या उपमुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं आहे की बुवा आम्ही हा प्रश्न आता पुढच्या याच्यात घेतो आहे म्हणे, पण हा लवकरात लवकर सुटेल म्हणे कोणत्याही हालतमध्ये.
म्हणजे कोण? फडणवीस,
फडणवीस, देवेंद्र फडणवीसांनी आता भाषणात सांगितलं की बुवा पुढच्या वेळेस हा प्रश्न तुमचा आता तुम्ही भलाही आमच्याकडून ब्लँक चेक घेऊन जा म्हणे, है ना, तुम्ही टाकून द्या म्हणे, डायरेक्ट तुमचं काम होऊन जाईल म्हणे.
तुमचा विश्वास आहे का?
हो आहे, हो गॅरंटी आहे बिलकुल आहे, हो गॅरंटी आहे, करणार मोदीची गॅरंटी आहे सर, की मोदी येणारच येणार बिलकुल, याची गॅरंटी.
आहे विश्वास, गॅरंटी आहे, म्हणजे हे काम करणार. ओके, मोदींची गॅरंटी, फडणवीसांची पण गॅरंटी आणि फडणवीसांची पण गॅरंटी आहे, मोदी येणारच.
हां.
आपण आता परत अजून जरा पलीकडे जाऊयात. बघा, इथं लोक जवळपास प्रत्येकाच्या हातामध्ये पेपर आहे, लोक वाचतायत, सजग आहेत लोक. आपण यांना विचारूयात. जवळपास प्रत्येकाच्या हातामध्ये पेपर बघतोय मी. लोक राजकारणाचा बारीक विचार करतात, त्यांच्याशी बोलण्यावर हे वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय, मुद्दा स्थानिक मुद्दे महत्त्वाचे आहेत का राष्ट्रीय मुद्दे महत्त्वाचे आहेत या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये? कारण एकीकडे असं आहे की पाणी नाही आहे, बेरोजगारी आहे, महागाई आहे, पण दुसरीकडे लोक म्हणतात की नाही, विकास होतोय, जगभर डंका वाजतोय, भ्रष्टाचार कमी झाला आहे, असं.
राष्ट्र
तर तुम्हाला काय वाटतं?
कमी तर झाला भ्रष्टाचार.
भ्रष्टाचार कमी
हाँ, और राष्ट्रसाठी काम करत है तो माणूस.
काम करतायत.
काम विकास राष्ट्र के लिए वो नाम ऊपर कर दिया आज उसने, कहाँ से 10वें नंबर से कहाँ लाके तक छोड़ दिया उसको. तरक्की तो कर रहा आदमी आज, सनातन धर्म का, हिंदू धर्म का वो ये कर रहा.
स्थानिक ह्याच्याबद्दल सांगा. आता रक्षा खडसे जे आहेत त्या गुजर समाजाच्या आहेत, त्या गुजर समाजाचे लेक म्हणताय, इथं लेवा पाटीलचा खूप मोठा प्रभाव आहे, पण वंचितचा पण इकडे एक फॅक्टर आहे. तर हे चालतं का राजकारणामध्ये, हे कास्ट जाती?
असं काही नाही, सगळं वोट देतात त्याला. हां, सगळं वोट.
खडसेंच्या वापसीमुळं हे होणार, भक्कम होणार रक्षा खडसेंची बाजू. पण रक्षा खडसेंचा संपर्क नाही असं आम्ही ऐकलं, 10-10 वर्ष त्या फिरकलं नाहीत वगैरे.
कोणाच्या नाही असेल, आमच्या तर आहे, आमच्या घरामध्ये.
तुमचं आहे, तुम्हाला वाटतंय हे आहे. आपण आणखीन काही या सगळ्या भागामध्ये बघा, इथं लोकांना जे मुद्दे आहेत स्थानिक ते फार महत्त्वाचे वाटत नाही आहेत, ते नगरपालिकेचे किंवा विधानसभेचे मुद्दे आहेत असं त्यांना म्हणायचं आहे. आत्ता देशपातळीवरची निवडणूक आहे तर राष्ट्रीय मुद्दे जे आहेत ते महत्त्वाचे आहेत असं वाटतंय. आपण अजून जाऊयात. सर, निवडणूक येते रक्षा खडसे, श्रीराम पाटील, लोकसभेची.
अब देखो जिसकी तकदीर में वो तो आएंगे, आने वाला है तो आप लोग को जिसको देना उसको अपन तो देंगे वोट, तो जिसके भाग में जो होगा वो होगा.
हाँ हाँ, लेकिन आपको क्या लगता है, कौन से मुद्दे इम्पोर्टेंट है?
हाँ,
हमने सुना है, हाँ?
ज़्यादा करके तो रक्षा खडसे की है उम्मीद, रक्षा खडसे की ज़्यादा उम्मीद है.
हाँ? रक्षा खडसे है नहीं वो, लेकिन मुद्दे कौन से महत्व के हैं? पानी नहीं मिल रहा है ऐसा सुना हमने, 8-10 दिन में एक बार पानी आता है.
अरे हमारे वो 20 दिन पानी नहीं बाबू जी, क्या मसला आपकी? हाँ, हम टैक्स मोल ला के पानी वापर रहे हमारा हम, और अपना परिवार बहुत बड़ा है, 17-18 जन का परिवार हमारा, छोटे बच्चे.
हाँ हाँ, ओके.
हाँ,
और आपको क्या लगता है अभी श्रीराम पाटील नया उम्मीदवार है?
देखो भाग में क्या हो रहा है, आपको जो भाग में जिसके होगा तो आना है ना उसको तो.
आपण अजून विचारूयात आपण त्यांना. नमस्ते, मला सांगा, लोकसभेची निवडणूक आहे, रक्षा खडसे विरुद्ध श्रीराम पाटील, हां, काय एकंदरीत कुणाची हवा आहे इथं?
नमस्कार सर. बरोबर बरोबर. हा जो इलाका आहे पहिल्यापासून कमळचा आहे आणि BJPच भेटेल, त्याला काही इलाज नाही आहे. कोणी कितीही केला प्रयत्न तरी काही होणार नाही.
पण तुम्ही खुश आहात का रक्षा खडसेंच्या कारभारावरती, बीजेपीच्या कारभारावरती?
आम्ही फक्त मोदीवरती विश्वास ठेवतो, बाकी कोणावर विश्वास ठेवत नाही.
म्हणजे खाली काही असो वरती मोदी पाहिजेत आणि मोदी पाहिजेत म्हणून रक्षा खडसे पाहिजेत.
काही असो, आम्हाला वरती मोदी पाहिजे. बरोबर बरोबर.
भले इकडं म्हणजे काही 8 दिवसातनं 10 दिवसातनं पाणी येते वगैरे, तुम्ही ते दुर्लक्ष करायला तयार आहात.
तयार आहे, तयार आहे आम्ही.
घेतो. हां, हे म्हणतात की आम्ही फक्त मोदींकडे बघून मत देणार, खाली काय.
हां. खाले खाले कोणी पण असो, वरते फक्त मोदी पाहिजे.
हां, वरती मोदीच पाहिजे.
हो, कारण काय तो आहे तर भविष्यात आपण जगू, नाही तर जगणं मुश्किल आहे.
बर, तुम्ही खुश आहे? हां, बर, जगणं मुश्किल आहे. बर, पण आत्ता मग 8-10 दिवसातनं पाणी वगैरे येतंय, तर मुश्किल काय नाही एवढं.
हां. नाही नाही, त्याचं तर हर टायमाची समस्या आहे ना ते.
हर टायमाची समस्या आहे, कुणी आलं तरी
हां, कोणी आलं तरी काँग्रेसच्या टायमाला बी तेच होतं, आज पण तेच आहे.
तेच होतं. हां
होतं ना, सोल्युशन निघतं ना दादा.
हां, तुम्हाला ते मुद्दे महत्वाचे.
हा, बाकी एक आहे, तो आहे तर आपण लॉकडाऊनमध्ये वाचलो.
लॉकडाऊन. बघा, हे चहावाले आहेत, एकदम सामान्य माणूस आहेत. मोदी स्वतः पण कधी काळी चहावाले होते.
अहो.
हां, पण यांचं असं म्हणणं आहे की भले आपण ज्या भागात आहोत त्या भागामध्ये 8-10 दिवसानंतर पाणी येतंय, पण त्यांचं म्हणणं आहे की ही समस्या आत्ताची नाही, जुनी आहे. काँग्रेसच्या वेळी हेच होतं, भाजप आलं तरी हेच आहे. अनेक लोकांचं इथं असं म्हणणं आहे की आमची परिस्थिती जरी बिकट असली तरी ही निवडणूक देशाची आहे, मोदी जे आहेत म्हणून आपण आहोत, त्यांना एक संधी दिली पाहिजे. भुसावळमधल्या या मरीमाता मंदिर परिसराच्या मरीमाता चौकातल्या लोकांच्या प्रतिक्रिया तुम्ही ऐकल्या, त्या तुम्हाला कशा वाटल्या तुमच्या प्रतिक्रिया जरूर द्या आणि बघत राहा बोलभिडू हवा कुणाची.